अरे प्रमोद, ऐक ना, माझं चार्जर खराब झालंय, तुझ्या चार्जर दे बरं.
हम्म? बसल का?
काय?
चार्जर हो. हो, ते माझं चपट्या पिनेच आहे ना.
हा.
आणि छोट आहे म्हणून.
चालेल मला.
हाताची नस कापल्यावर माणसं मरून जाता म्हणे.
बरोबर आहे ना भाऊ, मरून जाताना.
मग ज्यांच्या हात तुटतात ते का बरं मरत नाही?
तुले चिकन मसाला सांगितला आणि तू मटन मसाला घेऊन आला. हा मोठा झाला का तू? जास्त मोठा समजू राहिला का? डोळे दाखवू राहिला लेखाचं. अबे.